नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे तालुके असतील, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, तसेच पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असतील, अहिल्यानगर असतील, महत्त्वाच्या सर्व ठिकाणचा गहू पिकवणाऱ्या क्षेत्रातील आजचा बाजारभावाचा आपण अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्रात बाजारभावामध्ये तीस ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव गहू मार्केटचा आजच्या मितीला आहे. गव्हामध्ये शरबती असेल, लोकल असेल किंवा इतर दोन ते तीन व्हरायटी उपलब्ध आहे. त्याच्यातील पहिला बाजारभाव जो बघूया, अमरावती सातशे तीस क्विंटल गव्हाची या ठिकाणी आवक आलेली आहे. सत्तावीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल गव्हाला बाजारभाव अमरावती या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये सत्तावीसशे ते तीन हजार. त्यानंतर पुणे, पुणे मार्केटमध्ये चारशे पन्नास क्विंटल गहू बाजारभावाची आवक आलेली आहे. चार हजार ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गहू या पिकाला पुण्यामध्ये मिळाला आहे, चाळीस ते अठ्ठावन्न रुपये. त्यानंतर पुण्याचा विचार झाल्यानंतर जालना आठशे बत्तीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. तेवीसशे रुपये ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना गहू मार्केटमध्ये आजच्या मितीला आलेला आहे. सरासरी दर जालन्यामध्ये तेवीस ते बत्तीस रुपये आहे. त्यानंतर मुंबई सहा हजार पाचशे आठ क्विंटल आवक आलेली आहे. तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये तीस रुपये ते साठ रुपये बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबईचा सर्वाधिक टॉप बाजारभाव साठ रुपये शरबती जातीचा गहू आहे. नागपूर नऊशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. चोवीसशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या ठिकाणी आलेला आहे. लोकल क्वालिटीचा गहू, गव्हामध्ये लोकल असेल तसेच इतर महत्त्वाच्या व्हरायटी पण असतात. सोलापूर सातशे त्रेसष्ट क्विंटल आवक आलेले आहे. अठ्ठावीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये. सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये चांगला आपल्याला इतर तालुक्यांच्या बाजाराने पाहायला मिळतो. त्यानंतर परतूर पंचवीसशे ब्याण्णव क्विंटल आवक आलेले आहे. चोवीसशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परतूर या ठिकाणी आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर गहू बाजारभाव पुसद तेहतीसशे रुपये सर्वाधिक, सावनेर सत्तावीसशे दहा, तुळजापूर एकोणतीसशे, नांदुरा एकोणतीसशे, राहता सत्तावीसशे, जळगाव सत्तावीसशे, लासलगाव निफाड सत्तावीसशे, शेवगाव सत्तावीसशे, बोधेगाव पंचवीसशे, पाथर्डी बत्तीसशे, वडूज सत्तावीसशे, उमरगा बत्तीसशे, दुधनी एकोण एकतीसशे, तसेच गंगापूर सत्तावीसशे, अकोला बत्तीसशे, मालेगाव बावीसशे, नागपूर सव्वीसशे, हिंगणघाट सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल, नागपूर सव्वीसशे, हिंगणघाट सव्वीसशे, अमळनेर सत्तावीसशे, गंगाखेड बत्तीसशे, परांडा अठ्ठावीसशे, जालना बत्तीसशे, सोलापूर बेचाळीसशे रुपये, अकोला सदोतीसशे, पुणे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव, गहू मार्केट रेट टुडे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.